Shegaon nagarparishad निवडणूक दोन हजार पंचवीस, भाजपचा दमदार शक्ती प्रदर्शन मेळावा, जनतेच्या उत्साहाने निवडणुकीत विजयाची चाहूल. आगामी शेगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला भव्य कार्यकर्ता मेळावा काल अत्यंत जोशात आणि अभूतपूर्व जनसहभागात पार पडला. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर संजय कुटे यांची विशेष उपस्थिती लाभली. मेळावा सुरू होताच परिसरातील वातावरण भारावून गेले. शहरातील प्रमुख पदाधिकारी, महिला कार्यकर्ता, युवक, ज्येष्ठ समर्थक तसेच सर्वसामान्य नागरिक अशी प्रचंड संख्या उपस्थित होती. पूर्ण मैदानात मंचापासून शेवटच्या रांगेपर्यंत लोकांची तुफान गर्दी झाली होती. या मेळाव्यात आमदार संजय कुटे यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेले मार्गदर्शन जनतेच्या उत्साहाला उंचीवर घेऊन गेले. त्यांच्या प्रभावी भाषणात शेगावच्या विकासासाठी केलेली कामे, सुरू असलेली प्रकल्पे तसेच भविष्यातील संकल्पना यांचा उल्लेख करत त्यांनी नागरिकांमध्ये एक नवीन आशा निर्माण केली. संजय कुटे यांनी कार्यकर्त्यांमध्ये ही निवडणूक विकासाची आणि जनविश्वासाची असल्याचा आत्मविश्वास रोवला. त्यांच्या उपस्थितीने आणि प्रेरणादायी संदेशाने मेळाव्याला जणू विजेचा प्रवाह मिळाला. कार्यकर्ते आणि पदाधिकारी अक्षरशः दुपटीने जोमाने भारावून गेले. मेळाव्यातील उत्साह इतका प्रचंड होता की संपूर्ण परिसरात भाजपचा शक्ती प्रदर्शनाचा भव्य नजारा अनुभवायला मिळत होता. नागरिकांमध्ये सुरू झालेली चर्चा अधिकच रंगतदार. अशी गर्दी, असा उत्साह, यंदा शेगावमध्ये भाजपचा विजय निश्चित. कार्यक्रमानंतर शहरात विविध ठिकाणी या मेळाव्याची चर्चा रंगली. सर्वत्र एकच सूर, भाजपच्या पाठीशी जनतेचा स्पष्ट उत्साह, विजयाची लाट सुरू. या मेळाव्यामुळे शेगावची निवडणूक सुद्धा अधिकच तापली असून शहरातील राजकीय वातावरण भाजपच्या विजयाच्या दिशेने वेगाने झुकत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. Yuva Kranti News, Shegaon.